कसं ओळखायचं मग आता?
हाताला हात लावून ओळखायचं.
बांगड्यांवरून ओळखायचं कोण आहे?
एक अंदाज घे की कोण असेल.
चला पीठ आलं, पीठ आलं.
मस्त येते हे पाय, छान येते.
असं वसल्या असला असल्यास वर याचा घरचा रस्ता नाही.
घेते आबोलीच्या देवब्राह्मणाच्या वेळी.
हा, असं ते आता बोल.
नाही, असं नाही गुरुजी, मग तर ते
झाले कुठले?
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आता लग्नाची सिरीज चालू आहे आणि गृहमग टाकलेला आहे. तर गृहयज्ञाचा पहिला पार्ट तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितलं तर कमेंट्समध्ये नक्की सांगते. आणि सेकंड पार्ट आता, तर सेकंड पार्टचा जो व्हिडिओ आहे ना, सो आज तुम्हाला गृहयज्ञाचा सेकंड पार्ट दाखवणार आहे मी. आणि आता छान मस्त साडी नेसलेली आहे आणि मी चाललेली आहे देवदर्शनासाठी. लग्न झालेलं आहे ना, तर आता देवाला चाललो आहे, कोल्हापूरला चाललेलो आहे मस्त महालक्ष्मीच्या दर्शनाला. ते व्हिडिओ पण पुढे पुढे येणार आहे, पण आजचा व्हिडिओ आहे गृहयज्ञाचा सेकंड पार्टचा. So stay tune.
हो, थांबा थांबा इकडं. सो नाश्ता आलेला आहे आणि नाश्त्यात आहे साबुदाणा. सगळे जणांसाठी आज साबुदाणा आहे आणि सगळे जण खाऊन राहिले. हुद्या हुद्या आरामात. आली आली काकू, मलाही साबुदाणा काढून ठेवा. या साईडला पूजा मांडणी चालू आहे आणि साबुदाणा खाणे चालू आहे. हो हो, काय
ओम पया पृथिव्यां पयो भवति भुवयो दिव्यन्तरिक्षे पयोदाः पयस्वतीः प्रतिशः सन्तु मह्यम्. सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि.
त्याशिवाय फायनल नाही करायचं.
सगळ्या प्रक्रिया झाल्या पाहिजे. पहाटे तीन वाजेपासून सहा वाजेपर्यंत. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, घ्या मामी घ्या. तिच्या अंगावरती गेले पाहिजे साडी. बिगर साडीचंच गहू आता रेडीमेड ठेवा आता खालती. तिकडे करा, हे पुढे करा.
बोट ओढलेलं नाही.
ओढले ओढले.
घे पुढे समोर, घे तिकडे.
लावले
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
हो, शंभू शंभू कचरा नाही, कचरा लावलं.
बाबा बाजूला पुढं नाही.
कुंकू लावू का?
हो हो.
कुंकू लावू
नदी गेली
आबोली ग बाळ हिची आई ग नाही, आई ग आई ग नाही.
थोडंसं टाकायची पाच टाका. थोडंफार बारीक झालं पाहिजे असं थोडं थोडं टाक बेटा.
त्या मांडवाच्या दारी हळदी तारे
ताई, तुम्ही त्यांच्या हातात देऊन टाका. ताई, त्यांच्या हातात द्या तुम्ही. हा, तुम्ही टाका आता.
पहिली ग सोनासी कोण आली?
हात मागे करा.
मामी काकू,
नाही, काकू आहे, काकू आहे, काकू आहे.
मामी पुढे पाहिजे, मेन मामी. जा, बारीक व्हायला पाहिजे.
चला.
हे गहू आपल्याला नंतर लावतो. थोडस कुंकवाचं बोट लावून त्याच्यात
मामी
करा.
सारवल्या भिंतीवर काढिले स्वस्तिक,
आता हे पीठ पडलं पाहिजे गव्हाचं. हे गव्हाचं पीठ पडल्यानंतर त्याचे दिवे तयार करायचे असतात आपल्याला पूजेसाठी आणि हातव्यांच्या दिव्यासाठी मंगल दिवे, हे लक्षात ठेवा.
अबोली ग बाळ, अबोली ग बाळ हिच्या लग्नाचे
ही जी हळद आहे हे बारीक करून हळद लावायची पूर्ण.
कौतिक हिच्या लग्नाचे कौतिक.
त्याच्यानंतर हे गहू बारीक करून मंगल दिव्यासाठी होते.
त्याचं बघ आपण करायचं.
आलं आलं पीठ आलं बाहेर.
चला चला, करा करा.
करा करा, हे पा मस्त मस्त येत हे पा, हे पा छान येत.
चला, पीठ आलं, पीठ आलं. ही काय पहिली?
हा बस, ती महत्वाची आहे बरं का,
हो, ही धरून ठेवली आम्ही तिला.
सोडू नका.
नाही नाही, धरून ठेवली तिला आम्ही.
मी सांगेल पुढे काय काय करायचं ते. चला सुरू करा.
येतो का कॅमेरा?
आहे लावलेला आहे.
लावलाय लावलाय.
तुम्ही एवढ्या जमल्यानंतर त्यांना काहीच काळजी नाही आता सगळ्यांची.
चला आत्या.
झाले फुटले,
हा, कुठली कुठली
काढून घ्या. त्याच्यामध्ये चालू ठेवा, गाणं चालू ठेवा. ते काढून घ्या. पाच हळकुंड टाका त्याच्यात,
संगे शारदा आणावे,
बाजूला ठेवा.
शारदा आणावे, संगे शारदा आणावे.
हॅलो, नंतर बोलतो आता पाच मिनिटांनी.
सारवल्या भिंतीवर काढिले सामण, सामणवर काढिले कामण.
मुहूर्तावर देव ब्राह्मण आहे, नंतर बोलतो.
हे एवढे बारीक करायचे त्याच्यात कुठून की अंगाला लागले पाहिजे. हळू बस काढून घ्या. बाहेर तिकडे बारीक करायचे. आता गाणं चालू ठेवा.
आधी मूळ चिठी
आता गहू हे बाजूला ठेवून ते सध्या बाजूला ठेव, मी सांगतो तुम्हाला. औक्षणाचं ताट तयार करायचं.
कार्य सिद्धीला गण्यावे आधी मूळ चिठी गडावरच्या लाडीला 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 सर्पाचे दोर वाघ झुंपिले गाडीला गाडीला वाघ झुंपिले गाडीला.
अबोली मावशीच्या लग्नात मटकायचं ठरवलंय, त्यामुळे आज नभाने सुद्धा नेसली आहे साडी. वा रे वा, आता मटकाचंच ठरवलंय तर काय.
नागपूरची संत्री, जळगावची केळी, देवेन रावांचं नाव घेते आबोलीच्या देवब्राह्मणाच्या वेळी.
कोण आहे? हा असं द्या आता गहू.
नाही, असं नाही गुरुजी, मग तर ते
बर.
नाही नाही, आधी खाऊ घालायचं.
आधी खाऊ घालायचं, ते हात लावायचं तिच्या हाताला.
मग ती नाव घेतल्यावर
नाव नाव घेतल्यावर बाबाचं, आता मग मम्मीच आहे.
बरं
नाव जर घेतलं तर मामाची मम्मी आहे.
बरं बरं.
कसं ओळखायचं मग आता?
हाताला हात लावून ओळखायचं.
बांगड्यांवरून ओळखायचं कोण आहे,
एक अंदाज घे की कोण असेल.
हा, आता बदलणार आहे का?
हा, आता
मग तुला
आता हात द्या तिच्या हातात.
हा, कल्पना काकू आहे. नाही,
नाही नाही नाही.
तीनच चान्स.
आणि
तीनच चान्स.
सरस्वती
नको नको.
आई, अरे मला काय ऑप्शन तर द्या तुम्ही.
आज आल्या, आज आल्या. हा ऑप्शन आहे तुझ्यासाठी. आज आल्या ते, आज सकाळी.
अं, सुजाता काकू आहे.
वा!
सकाळी आल्या, दुपारी आल्या.
उखाण्याचा कार्यक्रम आता पटपट.
काही बोलू नका. सकाळी आल्या, दुपारी आल्या.
नाही, काहीच समजलं नाही.
नाही नाही नाही, आम्ही
इकडे इकडे मोठा
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, महेश रावांचं नाव घेते अबोलीच्या देवब्राह्मणाच्या दिवशी खास.
आता तरी आता देऊन द्यायचा.
बर बर.
चला पटपट चला.
अरे मला हिंदीत जागा बोलू.
नाही, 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 नाही.
शांत बसा जरा.
तीन नाही, एकच चान्स म्हणजे पटकन फास्ट.
यात नाही वेळ.
हातला.
श्रीमद भागवतात उल्लेख असा आहे, श्रीमद
ही आमची काजल.
एक नंबर. आता उखाणा घे पटकन.
जात्यात डोले गहू, बत्त्यात कुठली सुपारी, अंकुरावांचं नाव घेते गृहमुखाच्या दुपारी.
झाली दुपार.
मी काय की घालायचं?
तू खायचं, तू खायचं.
तुला खायचं आता.
पशु म्हणून पूजन करावं, नित्य सेवा करावी.
चला, डोळे बंद करा.
मग हे कोणी काय सांभाळावं याचे देखील प्रमाण दिले. म्हणजे आता सगळ्यात मोठं प्रमाण जर कोणी असेल तर मानव आहे. तुमचं झालं की आवाज द्या.
सगळे लोक उखाणा घे. घ्या लवकर किती ताई?
झालं की आवाज द्या गुरुजी.
हो, पाच मिनिटं, पाचच मिनिटं.
पाचच
काय घाई नाही, चालू द्या.
हा हा हा.
अरे वा, पहिल्यांदा अंकुर म्हणतो काही घाई
काही नाही.
दिवस आहे आणखी काय?
पहिल्यांदा सूट आहे.
आता कीर्ती उखाणा घेते. हा.
ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, सुधीररावांचं नाव येते अबोलीच्या गृहयज्ञाच्या दिवशी स्पेशल.
अंकुर, तुझ्या धाकाने तू सगळं पटपट करता रे भाऊ. म्हटलं म्हणजे आता काही घाई नाही आम्हाला.
हळद कुठली दळण दळलं भरली बेळ माखन, हळद कुठली दळण दळलं भरली बेळ माखन, हेमंतरावांचं नाव घेते, चला भरूया आता झाकण.
चला, कोणाला भेटेल? खाऊन घेते. पाच मिनिटं कोणाला?
एक, दोन, तीन.
नाही, माझं टेन्शन मी ऑप्शन केलंय दमयंती. करते मी पण घेते.
त्यापासून सर्व शरीरात होते असं म्हणत नाही.
अरुणा काकू आहे.
वैश्य पण प्रत्येकाचं कर्म वेगळं ठेवलं आणि एकमेकांचं कर्म एकमेकांपासून
दंड पाहतो. ते पाहतो.
फक्त
हो, नामीला करायचं. हो, नामीला करायचंय.
जर काही नाही केलं जर कधी
घ्या घ्या काही पण.
नाही, थांब.
मोती सापडले.
आई वडील प्रेमळ, अं, जावा नंदा सगळ्या हौशी. अं, अशोकरावांचं नाव घेते गृहयज्ञाच्या दिवशी.
वा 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 वा. माझा ठेवला नाही का मगाशी?
कोणाचं करता?
मग अजायत.
माझी आई आहे. आई आहे ना?
नाही.
नाही, काही बोलता कशाला? आई आहे का बाई आहे?
ती बोलली.
म्हणजे प्रसार होतो चुकीच्या
आई नाही आहे. काही ऑप्शन द्या ग.
जवळच्या व्यक्ती आहे.
सगळ्यात जवळची.
मुख्य मुख्य आहे, मुख्य.
एवढं दूर नाही जायचं म्हणे.
आत्या आहे का? नाही मग
दोन केलं का? तीन झाले का?
दोन झाले.
दोन झाले, शेवटचा ऑप्शन.
एखादं चांगलं सांगा ना यार.
तू जोडा का? तू जोड. चांगलं काय सांगा.
भरपूर चान्स पडले.
हा, मामी आहे, मामी
म्हणून तुला म्हटलं.
खाली नाही बसता येत.
मला बसता नाही येणार.
नाही, बसता नाही.
देऊ का खुर्ची?
नाही नाही, बस.
तू उखाणा घेऊन उभं राहून घे. उभं राहून घे उखाणा घेऊन.
दासांचा दास श्रीहरी, नंदा नंदाचा नंदन आणि हेमंतरावांचं नाव घेते, करते सगळं तुम्हाला वंदन.
चला.
आ, नका कुळे.
फुगडी घेणार होय. फुगडी घेणार होय.
झालं बरं का फुगडी झाली?
नाव घ्यायचं ना नाव.
चला आता, चला आता बघू नाव घ्या.
नाव घ्या अरुणा काकू.
नाव घे. थांब गं.
सासू सासरे प्रेमळ, नंदा जावा हौशी, अरुण आता नाव घेते पुढच्या क्रमांकाच्या दिवशी.
हा. आत्या आत्या.
दंड आणि एक आणि दंड.
झालं
आता सगळे झाले ना?
थांबा, आत्याचं उखाणा राहिला.
मी म्हटलं बरंच आहे इकडे. कोल्हापूरचा प्रसिद्ध आहे कोल्हापुरी साज. कोल्हापूरचा प्रसिद्ध आहे कोल्हापुरी साज. मनोहर पंतांचं नाव घेते. अं, अबोलीचा अं, ग्रहमुखाचा दिवस आहे आज.
आता उघडायचे का विचार? चला गुरुजी म्हणतात वेळ होतोय, चला.
अरे तुम्ही राहिले, चला.
आता तुम्ही खेळच लावला म्हटलं, सगळ्या खेळलं.
थांबा थांबा थांबा.
लाडक्या बहिणी.
लास्ट आहे, लास्ट.
हो, त्यांच्यामुळे मी टाकलं ना. सरकार त्यांच्यामुळे झाला. चला गुरुजी, पूजेचं ताट घेऊन या बाहेर. इथे ते हे घेऊन या.
सरकार.
आई आई आई.
बरोबर आहे,
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाव घे.
तरी नव्याण्णव टक्के ओळखलं.
हा, एकच टक्का द्यावा.
आत्याला, आईला,
स्टार्टिंगला थोडं कन्फ्युज.
नाव घे. सासू दीर आणि जावळ आहेत हौशी. नंदेचं का गेला का आमच्या? सासू आणि नणंदबाई आहेत हौशी. महेंद्ररावांचं नाव घेते अबोलीच्या ग्रहमुखाच्या दिवशी.
जावाने का एकच घ्यावा?
सासूबाईचं नाव घेता
पण हा चुका नाही.
असू द्या. पण सासू घेतली होती का? त्यांचं अहो, त्यांचं अपूर्ण
आ? नाही नाही, उघडा डोळे बघा नीट, उघडा डोळे बघा नीट, हेच आहे ते. एबीपी माझा आम्ही नाही सांगणार.
शहर माडीचं घर, सासरा बॅलिस्टर, नवरा प्रथम वर, दागिने परातभर, असं वसल्या असला असल्यास वर याचा घरचा रस्ता झाला.
वा, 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 वा. खेळणं चाललंय, खेळणं. चला.
मनमती वरुणस्य वरुणस्य बरोबर. आता
खूप वाचवले आम्ही तेवढं.
चला, पूर्ण तिकडे इकडे इकडे.
सगळीकडे लावते.
हो, हो.
किती साखर?
एक पूर्व दिशेला. वनस्पती कक्षीवंतंच औषिषः द्वार गणेशाय नमः. गंध अक्षतपुष्पैः संपूज्य. सृष्टी करता रहा, निर्विघ्न करता रहा, कल्याण करता रहा.
आता सुरू होणार आहे आरती आणि काजल तिकडे देवाचं पान वाढायची तयारी करते आहे.
गणपती गजानन भगवान की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
ट्रान्सफर करणं सुरू आहे, इकडे तिकडे, तिकडनं तिकडे. आणि आतमध्ये अजून काही जण उभे आहेत.
आता बाहेर बसवलंय आम्ही सगळ्यांना, कारण घरात फक्त सवाष्ण ब्राह्मण बसणार आहे. त्यामुळे बघा, मन्नू, हेमंत जिजाजी, अथर्व, स्वप्नील दादा, अंकुर, अभिषेक दादा, सगळे जण वाढतात. ते जण जेवतात आहे. सगळे जण जेवायला बसले आरामात उद्या सगळ्यांनी. आणि जेवा जेवा जिजाजी पण आरामात उद्या.
आणि आता सगळेजण बसलेत, बाकीचे घरात सवाष्ण, ब्राह्मण, गुरुजी आणि मानवीन आणि ते सगळे बसलेले आहेत.
चला, दुसरी पंगत अशी बसली आहे, बिचारे केव्हाचे काम करताय. आणि खरं तर तिसऱ्या पंगत तिसऱ्या पंगतचे पण महत्वाचे मेंबर्स आहेत आपले. हे आता
आज सगळं बरोबर लागलं असेल
आज पुरणपोळी खाल्ली. चल रे,
हे घे पुरणपोळी
चला, आता केव्हाचे काम करणारे मेंबर जेवण करताय. दादा, काजल काकू, ऐश्वर्या काकू, कीर्तिताई, प्रज्ञाताई, कनक, तेजू, वैशाली काकू, सुजाता काकू. आरामात उद्या केव्हाचे काम करताय बिचारे. अरे हे मन्नू आणि हे राहून गेले फक्त आता, मन्नू आणि मयूर बिचारे केव्हाचेच काम करताय सकाळपासून. त्यांचं बाकी हा.
काही इकडे बसते काही.
सो गाईज, माझ्या लग्नाचे हे व्हिडिओ जे आहे सिरीज चालू आहे की की मागोमागे एक मी सगळे व्हिडिओ अपलोड करणारच आहेत आणि जे जे व्हिडिओ अपलोड केलेले सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. तर तुम्ही जर ते व्हिडिओ नसतील बघितले तर ते व्हिडिओ जाऊन नक्की बघा डिस्क्रिप्शन ओपन करून. सो आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता उद्या सकाळी आठ वाजेला. आणि आता आजपासून ब्रेक घेणार नाही, रोज एक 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 व्हिडिओ अपलोड होणारच आहे, कारण तुम्ही पण उत्सुक आहात ना माझ्या लग्नाच्या व्हिडिओची सिरीज बघण्यासाठी. सो स्टे ट्यून आणि thank you so much for watching.